स्कंध पुराण, पद्मपुराण आणि पांडुरंग महात्म्य यामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. पांडुरंग या नावाचा अर्थ दोन शब्दात लपलाय. पांडू म्हणजे शुभ्र, प्रकाशमान, तेजस्वी आणि रंग म्हणजे रूप, स्वरूप. पुराण सांगतं, जेव्हा श्रीकृष्ण पंढरपूरला पुंडलिकाच्या प्रेमाखातर आले, तेव्हा त्यांच्या अंगावर तेजस्वी शुभ्र कांती दिसत होती. त्यामुळे त्यांना पांडुरंग म्हणायला सुरुवात झाली. संत नामदेव महाराज म्हणतात, पांडुरंग वाळवंटात उभा एक तेजमय देवा. तसेच पांडुरंग या नावामागे अजून एक अर्थ आहे. पांडुरंग म्हणजे संकटांवर विजय मिळवणारा, पाप नष्ट करणारा तेजस्वी रूपधारी देव. वारकरी परंपरेत पांडुरंगाला विठोबा, विठ्ठल, हरी, माऊली अशा अनेक नावांनी ओळखतात. पण पांडुरंग हे नाव त्यांच्या तेजस्वी रूपाचं आणि भक्तावर कृपा करणाऱ्या स्वभावाचं प्रतीक आहे. हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.